मित्रांनो, आपण आज इथेनॉल ब्लेंडिंग हा टॉपिक बघत आहोत. इथेनॉल ब्लेंडिंग म्हणजे जे आपलं गॅसोलीन म्हणजे पेट्रोल आहे, त्याच्यामध्ये आपण इथेनॉल मिक्स करून पर्यावरणाचं रक्षण तसेच कार्बन इमिशन कसे कमी करू शकतो. गॅसोलीन म्हणजेच पेट्रोल. अमेरिकेत पेट्रोलला गॅसोलीन हा शब्द फार प्रचलित आहे. इथेनॉलची निर्मिती आपण ऊस, मका आणि आता इतर बायोमासपासून करू शकतो. आता इथेनॉल ब्लेंडिंग म्हणजे पेट्रोलमध्ये इथेनॉल मिक्स करण्याचे फायदे काय आहेत? यामुळे पर्यावरणाचे संरक्षण आणि रिन्युएबल एनर्जी म्हणजे जी एनर्जीने पोल्युशन होत नाही, जशी सोलर किंवा त्या टाईप, तसं इथेनॉलमुळं जेवढं पेट्रोलमध्ये आपण मिक्स करू त्या प्रमाणात दहा टक्के, पंधरा टक्के, वीस टक्के तेवढे इमिशन कमी होऊ शकतात असं सरकारी धोरण आहे. Green house gas emission reduction होतं आहे त्याच्यामुळं. जे ग्रीन हाऊस ग गॅसेस आहे, कार्बन मोनॉक्साईड वगैरे, का कार्बन डायऑक्साईड, हे जे वेगवेगळे ग्रीन हाऊस गॅसेस आहे, सल्फर डायऑक्साईड इत्यादी. एनर्जी सिक्युरिटी पण इम्प्रूव्ह होते, कारण की आपण पेट्रोल डिझेल वाचून जे इथेनॉल मिक्स केल्यामुळं पेट्रोल डिझेलचे साठे जास्तीत जास्त दिवस आणखी टिकू शकतात. याच्याने काय होतं आहे, आपला ऑइल इम्पोर्ट रिड्यूस होत आहे. म्हणजे परदेशातून जे ऑइल आपण महागडं आयात करतो आणि त्यात आपलं परकीय चलन चाललं जातं, ते पण आपले ऑइल इम्पोर्ट जे आपण आखाती देश, Russia, United Nations sorry United States of America, तसेच आखाती देश म्हणजे दुबई, संयुक्त अरब अमिरात, इराक, इराण या देशातून आपण ऑइल इम्पोर्ट करतो आहे. आता ॲग्रिकल्चर सेक्टरमध्ये पण फायदा होतो आहे, कारण की शुगरकेन आणि मका हे शेतीचे पिकं आहे आणि त्यातून जेव्हा इथेनॉल निर्मिती होते त्याचा फायदा शेतकऱ्यांना रिव्हेन्यू मिळ मिळण्यासाठी होतो आहे, म्हणजे शेतकऱ्यांना फायदा होतो आहे त्याचा. आता आपण हे पाहू की इथेनॉल कोणत्या कोणत्या पद्धतीनं मिक्स क मिक्स होतं आहे. हे टेन पर्सेंट मिक्स होऊ शकतं. याच्यामध्ये दहा टक्के इथेनॉल आणि नव्वद टक्के गॅसोलीन म्हणजे पेट्रोल असणार. ई पंधरा हे युनायटेड स्टेट्समध्ये, युनायटेड स्टेट्स ऑफ अमेरिका म्हणजे यू एसमध्ये होतं. ई वीस किंवा पंचवीस, आता आपण ऑलमोस्ट ई वीसपर्यंत इंडिया आणि ब्राझील हे दोन दोन देश ई ट्वेंटीपर्यंत गेलेले आहेत, ट्वेंटी ट्वेंटी फायपर्यंत इंडिया आणि ब्राझील. आपण हे दोन हजार पंचवीसपर्यंत भारताचं टार्गेट आहे की वीस टक्के ब्लेंडिंग कंप्लीट करायचं आणि फेज फेज वाईज आपण कंप्लीट करतो आहे. हे जे प्लॅनिंग आहे आपलं, याला आपण काय म्हणतो? Ethanol blending programme, E B P, ethanol blending programme. आणि जे टू जी इथेनॉल ही नवीन कन्सेप्ट आहे. टू जी इथेनॉल म्हणजे आपल्याला ॲग्रिकल्चर वेस्ट म्हणजे शेतीतील शेती पालापाचोळा किंवा वेस्ट मटेरियल जे शेतीतून काही कांदे खराब झाले किंवा गहू खराब झाले, ज्वारी, बाजरी, तर त्यातून ॲग्रिकल्चर वेस्ट किंवा पालापाचोळा या यातून पण इथेनॉल निर्मितीची शक्यता आहे. ब्राझीलमध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सेल्युलोजिक इथेनॉल, हे लक्षात ठेवा ही टर्म, सेल्युलोजिक इथेनॉल म्हणजे जे क्रॉप रेसिड्यूपासून तयार होतं त्या त्याकरतासुद्धा त्याचा पण इथेनॉल ब्लेंडिंगचा ब्ले ब्लेंडिंगकरता वापर होतो आहे.